तर कसे आहात तुम्ही? तर तुम्हाला रोज रोज असे चांगले चांगले व्हिडिओ बघण्यात भेटत आहेत तुम्हाला. तर आता आज आम्हाला जायचं आहे अशोकला आणि मला पाथरी ते गंगा मसला, तर तुम्हाला दाखवतो पाथरी ते गंगा. तुम्ही आता अशोक साळवे हा पाहिला नसेल तर आता तुम्ही पाहून घ्या. तिकडे गजू बसलेला आहे. हे वन स्माइल प्लीज ब्रो. हाय. तर तुम्ही बघू शकता हा अशोक आहे. अँड
लाईक सबस्क्राईब करा.
तर आज आपण जात आहोत गंगा मसल्याला. आपल्याला थोडंसं काम आहे कॉलेजमध्ये. तर माझं का आता ए बाबा
कसं ब्लॉग मध्ये आलं
तर आता गुंजाला करूयात आपण बाय बाय गुंज. आणि इकडे विद्यार्थी पाहू शकता तुम्ही. तर तुम्ही गोल्या पण पाहू शकता तिकडे.
ब्लॉग मध्ये हसलाय डायरेक्ट.
तर मित्रांनो इथं खूप असं म्हणजे फन चालू आहे आमचा. तुम्ही इकडे इकडे बघू शकता. तर सबस्क्राईब कर म्हणा भाया. हा धन्यवाद भावांनो, धन्यवाद धन्यवाद. असंच प्रेम तुम्ही असंच प्रेम जागवा तुम्ही आमच्यावरती, मग आम्ही तुमच्यावरती प्रेम जागवतो. <laughs> तर तुम्हाला आठवत असेल इकडे आपण एक व्हिडिओ शूट केला होता, गेला तो. तर हाय फ्रेंड्स, तर तुम्ही आता आता बसमध्ये आहे मी आणि ते अशोक आहे इथे आणि पाठीमागे यश खोपे आहे. अँड आता आम्ही जात आहोत गुंजाकडे. तर आणि इकडे सुदाम धोत्रे हे पाहू शकता तुम्ही, स्टाल का बादशाह. तर चला आता आपण जाऊयात, भेटूयात तुर्यामध्ये. बाय. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ते आता पुढून एक समोरून बस आलेली आहे. आता ती येते साडे अकरा वाजता गुंजामध्ये रिटर्न पाथरीकडे जाताना. तर आता जवळजवळ मसला पाटी आलेली आहे. तर आता मसला पाटीवरती आलो होत आपण. पॅसेंजर चढत आहेत वरती. इकडे आहे मसला दोन किलोमीटर शंभर. तर फ्रेंड्स आता आपण तुऱ्यामध्ये एंटर केलेलं आहे. अँड आता तुम्ही बघू शकता तुरा कसल्या प्रकारचा आहे म्हणजे.
बघू शकता आता तुम्हाला मंदिर दिसत असेल तुम्हाला. या मंदिराला म्हणजे तुऱ्यामध्ये एंटर झालोत आपण. तर चला आता फ्रेंड्स, तुऱ्यातून एक्झिट होऊयात आपण. बघू शकता तुम्ही इथे, तर तुम्ही बघू शकता आता रोड कसल्या प्रकारचा आहे तुऱ्यामधला. अँड बघू शकता इथे पाणी खूप साठलेलं आहे. इथे इथे एक मंदिर आहे. तर दाखव.
मारायचं असेल तर काय ना, लक्ष द्यावं लागतंय मग ब्लॉगर काय आलाय.
इकडं. तर आपण तुऱ्याच्या बाहेर झा आलेलो आहे आणि भेटूयात आपण आता पाथरीमध्ये डायरेक्ट. तर फ्रेंड्स बघू शकता हे खदान आहे पाथरी म्हणजे पाथरीकडे जाताना. म्हणजे तुम्ही खदान पाहिलं तर तुम्ही समजायचं की पाथरीमध्ये एंटर झालेलो आहात तुम्ही. चला बस स्टँड. तर मित्रांनो हा पुर्रा आहे, तो पाठीमागचा गेला तुर्रा आणि हे आहे पुर्रा. पुर्रा खूप मोठा नाही, लगेच आपण एक्झिट होत आहोत. पाहू शकता तुम्ही इकडे.
नंबर कुठे घातला?
तर फ्रेंड्स, आता आपण पाथरीमध्ये एंटर करत आहोत.
तीन आहेत पाच
तर, तर चला,
आणि चौतीस. हो, पस्तीस आणि चौतीस घातला का? चौतीस चौतीस आहे, चौतीस फुलं.
तर बसने नकाते पेट्रोल पंप जवळ स्टॉप केलेलं आहे, कारण तिथे स्टॉप आहे पाठीमागे. तर तुम्ही तिकडे बघू शकता, ते ताजमहल नाही, ईदगाह मैदान आहे तिथे, पण ताजमहल सारखा लुक आहे त्याचा. तर पंचायत समिती पाहू शकता तुम्ही इथे. तर आता आपण बस स्टँड मध्ये एंटर होत आहोत. पाहू शकता तुम्ही बस स्टँडचं बांधकाम म्हणजे न्यू बस स्टँड होत आहे निर्माण. तर चला बाहेर जाऊया. तर फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहे तिकडे आता पंचायत समितीमध्ये झेरॉक्स काढण्यासाठी. अँड चला आता तर ही आहे पंचायत समिती अँड आपण आता एंटर झालो पंचायत समिती. झेरॉक्स घ्यायचे आता, तर भेटूयात आपण. तुम्ही बघू शकता इकडे. चला आता. तर मित्रांनो, आता आम्ही झेरॉक्स घेतलेले आहेत आणि आता आम्ही बस स्टँडवरती जात आहोत. तर बस स्टँडवरती गेल्यावरती आम्हाला गंगा मसल्याची बस पकडायची आहे. तर चला बस स्टँडवरती भेटूयात. <laughs> तर मित्रांनो, चला आता बस स्टँडवरती आलो आहोत आपण अँड बघू शकता बस स्टँडचे हाल कसले इथं सध्या. मग त्याला प्रोफेशनल बस स्टँड बनत आहे त्या साईडला. तर ही गाडी कॅनलला जात आहे. ड्रायव्हर साहेब म्हणतात. आता बस स्टँडवरती आम्ही थांबलेलो आहोत, बट इथं बस जरा बस एक पण नाही आहे. पाहू शकता तिकडे बस थांबलेली आहे एक, ती असू शकते. हा फ्रेंड्स, अजून गाडीच काय मिळ नाही आहे. तर इकडे थोडं काम आहे. बघा तुम्ही आता अशोक स्टंट करणार आहे इथून. हा बघू शकता तुम्ही. ओ टायगर श्रॉफचा फॅन आहे अशोक अँड मी पण आहे तसं. तर ही तर बस अजून इकडेच आलीच नाही. अनाउन्समेंट करतो, चला आतमध्ये जाऊन बसूया. इकडे कुठे? तर फ्रेंड्स, आता आम्ही जात होतो तिकडे माजलगाव बसने जात आहोत अँड गंगा मसल्याला जाणार आहोत आम्ही. पाहू शकता आता इथून आम्ही रवाना झालेलो आहोत. चला भेटूया आता ढालेगावमध्ये. आता ब्रेकफास्ट होणार आहे ढालेगावमध्ये. तर फ्रेंड्स, आता आम्ही इथं समोसे खात आहोत. तर अशोक आणि मी इथं तुम्ही बघू शकता. पण आमचं एक अवघड आमचा घोटाळा झालेला आहे. आम्हाला गंगा मसल्याला उतरायचं होतं, तर साहेब म्हणतात तिकीटच नाही गंगा मसल्याचं. तर आम्ही ढालेगावचं आहे ना, ढालेगाववरतीच आम्ही स्टॉप केलेला आहे अँड समोसे खाऊन आम्ही चलत जाणार आहोत. तर मित्रांनो यार, असा विषय असा झाला आहे की आमची तिकडे बस तुम्ही बघू शकता, ती आमची बस आहे त्या साईडला. विषय असा झालेला आहे, आम्हाला गंगा मसलेमध्ये उतरायचं होतं, पण आम्हाला माहित नाही. आम्हाला वाटलं बीड बीड मार्गे जात आहे तर गंगा मसल्याला थांबेल. तो ड्रायव्हर कंडक्टर म्हणतो की माजलगावचं तिकीट काढा, तेव्हा तुम्हाला गंगा मसल्याला सोडतो.
तर असा आमचा गोळमेळ झालेला आहे. तर आता आम्ही असंच चलत चलत ॲडव्हेंचर करणार असं माझं म्हणणं आहे, पण अशोक म्हणतो बसने जायचं, कारण की खूप लांब आहे ते. काय अशोक, चलत जायचं? हा चला. तर आता आम्ही चलतच जात आहोत तिकडे. आता निघालो आम्ही. गरमी नाही ना आज, आहे का ना? तरी मित्रांनो आज ही चांगली गोष्ट आहे की आज गरमी नाही आहे, कारण की काल खूपच गरमी होती. आम्ही जे नाश्ता केला आता आम्ही निघ इकडं निघालेलो आहोत. काय म्हटलं? तर मित्रांनो तुम्हाला आता मी ढालेगावचा बंधारा दाखवणार दाखवणार आहे. तर दरवाजा किती ढालेगाव आता जवळजवळ गेलो आहोत, तुम्ही पाहू शकता तिथं बाईक लावलेली आहे. अच्छा. हम्म. <laughs> कुणाला? चालू आहे अशोक. तर तुम्हाला मित्रांनो आता बंधारा दाखवतो. पाण्याचा प्रवाह म्हणजे असा चालू आहे, इतक्या स्पीडनं पाणी वाहत आहे. अच्छा, अशोक म्हणताय बारा दरवाजे आहेत त्याला, पण आता government of India C W C site Dhalegaon Bandhara, ते तुम्हाला दिसलंच असेल बंधारा, बंधाऱ्यावरच ते हे काय म्हणतात आपलं <laughs> जे की दरवाजा दरवाजा होता. मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे पाण्याचा खूप विसर्ग चालू आहे, खूपच स्पीडनं पाणी तिकडे जात आहे, खूपच स्पीडनं. आतमधून जायचं अशोक, आतमधून नाही तुम्ही बघू शकता इकडे किती एक दोन तीन चार पाच सहा
थांबायचं काय?
नाही थांबा नको. बघा तुम्ही किती हा अशोक पाहू शकता तुम्ही.
Wow! Beautiful!
हा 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 हे दुसरी बाजू बघू शकता तुम्ही इकडे.
बघूयात ना ते. पण आमच्यासोबत काय म्हटलं बोलताना मित्रांनो, आमच्यासोबत खूपच मोठा घोटाळा झाला. या बसवाल्यांनी खूप मोठा घोटाळा केला आमच्याशी, धोका दिला आम्हाला. तर तुम्ही पाणी बघू शकता किती चौदा इथे सतरा दरवाजे आहेत अँड किती तीन. मित्रांनो, तर आम्ही आता तिकडे कॉलेज पाहू शकता तुम्ही, कॉलेजमधून आलो होतो आम्ही. आम्हाला त्या पुलावरून आम्हाला बंधाऱ्यावरून एका काकाने लिफ्ट दिली आम्हाला. व आम्ही तिथून कॉलेजमध्ये गेलो. कॉलेजमधून आता आमचं एक दोन डॉक्युमेंट्स नाहीत, तर आता ते काढायला जात आहोत जात आहेत आम्ही. मित्रांनो, हा रोड तुम्ही बघू शकता ही कमान व हा रोड जातो मोरेश्वर मंदिराकडे. मोरेश्वर मंदिर आता गंगाला <laughs> गंगाला आता पाणी खूप आल्यामुळं मंदिर स- फक्त कळस दिस दिसत आहे. आमचं काम काय झालं नाही तर आता परत आता कॉलेजमध्ये सरांना बोलायचं व आता पाथरीला परत जायचं आणि परत उद्या चालायचं मोटरसायकलवरती, कारण की असं बसणं पुरत नाही येण्या जाण्याला. ते कुठे पण सोडत आहेत बसवाले, धोका देत आहेत. <laughs> हो ना. तर अशोकचे हाल बघू शकता तुम्ही गरमीचे. <laughs> पण आलोत कॉलेजमधून आणि आमचं काम झालं नाही. आता निघालो पाथरीला. वडाखाली आहे आमचा स्टॉप, तर बस थांबवणार आहोत आम्ही आणि आता पाथरीला निघणार आहोत. आणि अशोक बघू शकता इथं अशोकचे हाल इथे उन्हाने कसे होत आहेत आणि माझे पण होत आहेत, कारण की मी तर स्वेटर घातल्यावानीच शर्ट घातलेलं आहे. चला आता बसचा वेट करूयात, वाट पाहूयात. पण आता आम्ही ऑटोमध्ये अशोक आणि मी बसलेलो आहे. आणि आता ऑटो भेटला आम्हाला, बस काय आली नाही तिथे. असं. आता आम्ही जातो आहोत आता पाथरीला गंगा मसल्यामधून. तर मित्रांनो, आता आम्ही इथून गंगा मसल्यातून रवा आम्ही इथून रवाना झालेलो आहोत गंगा मसल्यामधून आणि आता जात आहोत समोर समोर.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा, सपोर्ट करा. तुम्हाला अजून काही काही नवीन पाहण्यास भेटेल. पण आपलं एक अजून एक मिशन पण आहे, ते तुम्हाला आता सांगायचं नाही. जेव्हा आपण तुम्ही मला सपोर्ट करताल तेव्हा तुम्हाला ते मिशन सांगेल. अशोक, चलो. हा ढालेगाव आहे. हा ढालेगाव मध्ये आम्ही एंटर केलेलं आहे. ते बांधारा तुम्हाला परत दाखवतो आता मी. तर मित्रांनो, आता आपण बांधारा बघू शकता. आता बांधाराला करू बाय आणि उद्या करू हाय. वाढलंय? कोण म्हणलं? हो, वाढले रे पाणी. तर मित्रांनो, पहिल्याहून जास्त पाणी वाढलेलं आहे. दरवाजा दरवाजा पण बंद के करायला आहे. दरवाजा बंद करायला चालू आहे. हा, तर मित्रांनो, तुम्हाला माहितच असेल हे ढालेगाव. आपण ते आम्ही कोणते कुठे गेलो ते? हे समोर आहे ना, कोणतं आहे हे? नाही मित्रांनो, तुम्हाला माहितच असेल ती बस थांबलेली आहे समोरची ती. इथंच आम्हाला पण एका गाडीने थांबवलं होतं, इथंच सोडलं आम्हाला. मित्रांनो, हे बघू शकता Mauli pure veg family restaurant. हे नव्हतं रे, हे होतं. पात्रीमध्ये पोहोचलो आहोत आम्ही, पात्रीमध्ये पोहोचलो आहोत. तर आता नेमकं जस्ट एंटर झालो आहोत पात्रीमध्ये आम्ही. तुम्हाला दाखवतो, बघू शकतो तुम्ही, आम्ही आता पात्रीमध्ये आलो आहोत.
तुम्ही बघू शकता इकडे हे आपल्या गुंजाकडे जाणारा रस्ता आहे हा. हो, गुंजा रस्ता आहे. आम्ही बाथरूम पोहोचलो आता सरकार दवाखान्याकडे जात आहोत आम्ही मेडिकल सर्टिफिकेट काढण्यासाठी. तर हाय फ्रेंड, तर आपलं हो ना, आमचे कामच होत नाही मित्रांनो.
आपले कामच आहे ना आज.
म्हणजे असं काही नाही, काय म्हणताय, काहीतरी खाऊत नाही इकडे. चल इकडून, चल चल चल. आमच्या कामच होत नाहीत, आम्ही सरकार दवाखान्यामधून वापस आलो आहोत. तर अशोकला आता बनानाच घ्यायचे तर विकत बनाना आज अशोकला आता बनानाच घ्यायचे तर.
ए बाबा, मी काही सापडून बसलोय बाबा. बाबांना डायरेक्ट इज्जत करिअरचा भाग आहे.
इथं आता अशोक बनानाच घेणार आहे. तर मित्रांनो मी बनाना खाल्लेला आहे. चला आता आपण काहीतरी कुठेतरी जाऊ, चला. तर मित्रांनो आता आम्ही खूप थकलोय, तर आमचं काम तर एक पण नाही झालं, बट ते आमचे प्रयत्न चालूच आहेत. नाही तर आपला सबस्क्रायबर भेटलेला आहे यश कांबळे, ट्रॅक्टर मेकॅनिकल. हॅलो फ्रेंड्स, तर आता आपण बसमध्ये बसलो आहोत गुंजाच्या वापस जाण्यासाठी. <laughs> तर आता बघू शकता तुम्ही, आता खूप गर्दी आहे इकडे, खूप मजा आली सीट पकडताना. तर मित्रांनो जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करत राहा.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे।